नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत आधार कार्डला मोबाईल नंबर कसा लिंक करायचा किंवा आधार कार्डचा जो जुना नंबर आहे नंबर चेंज कसा करायचा, ते फक्त एकदम सोप्या पद्धतीने एकदम कमी मिनिटामध्ये तुम्हाला समजून सांगितलं जाईल. फक्त त्याची फीस आहे पंच्याहत्तर आणि तेही चोवीस घंट्यामध्ये अपडेट होऊन जाईल. त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरला यावं लागेल आणि एक ॲप डाउनलोड करावं लागेल. त्या ॲपचं नाव आहे आधार. इथं बघू शकता आधार हा वाला ॲप डाउनलोड करायचा, हा फर्स्टवाला. हा ॲप डाउनलोड केल्यानंतर त्याला ओपन करायचं. वाटलं तर या ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. असा इंटरफेस येईल. इथं डिस्कवरी की फीचर्स ऑप्शन येईल. तुम्ही या ठिकाणी ना स्किप इंट्रोडक्शन पण अँड रजिस्टर हे सुद्धा क्लिक करू शकता. तुम्हाला माहितीच आहे की आता आजकाल आहे की आधार कार्ड अपडेट करायचं म्हणलं असं की पोस्ट ऑफिसला जावं लागेल, नाहीतर तहसीलला जावं लागेल, आधार सेंटरला, तिथं भरपूर गर्दी आहे. त्यासाठी सरकारनं काय केलेलं आहे, आधार नंबर आहे की घर बसल्या कसं अपडेट करायचं ते सांगितलेलं आहे. त्यासाठी इथं बघू शकता सगळी सोय उपलब्ध करून दिलेली आहे. इथं स्किप इंट्रोडक्शन आणि इथं I am ready with my Aadhaar यावर क्लिक करायचं. यावर क्लिक करायचा. इथं आधार नंबर टाका किंवा व्हर्च्युअल I D तुमचा जो असेल आधार नंबर. आता मी आधार नंबर टाकतो. हे बघा, इथं कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करा. इथं ॲग्री ॲग्रीवर टिक मार्क करा, टर्म्स अँड कंडिशन प्रोसीड करा. तर आता इथं कोणताही सिम असू द्या, फक्त बॅलन्स असणं महत्त्वाचं आहे, कारण तो मेसेज जातो त्यांना. मेसेज पाठवण्यासाठी सिम वन असू द्या, सिम टू असू द्या, कोणताही असू द्या, मोबाईल नंबर लिंक केलेला सिम असू द्या किंवा अनलिंक केलेला असू द्या, फक्त इथं सिलेक्ट करायचं सेंड मेसेज. इथं बघू शकता मेसेज सेंड होत आहे. एकदम सोप्या पद्धतीनं झालेलं आहे. आता इथं म्हणते continue to face face authentication, म्हणजे फेस रिकग्नाईज करतं, म्हणजे ते बघतं, म्हणजे कॅमेरा आता ओपन होतो, तुम्ही बघू शकता. इथं कंटिन्यू विथ this number किंवा यूज रजिस्ट्रेशन नंबर, कोणताही नंबरही करू शकता. मी कंटिन्यू विथ this number करतो. अशा प्रकारे आलं. रिमूव्ह स्पेक्टॅकल्स म्हणजे चष्मा वगैरे रिमूव्ह करा म्हणते, आणि ब्लिंक डोळे की चालू बंद करायचे. इथं बघू शकता ते सांगितलेलं आहे. हे बघा, गॉगल रिमूव्ह केला, लाईट आणि थोडं डोळे ब्लिंक करायचे. तर याच्यावर आपण फेस ऑथेंटिकेशनवर क्लिक करू. हे बघा अशा प्रकारे इथं जोपर्यंत ग्रीन येत नाही, ग्रीन आले की डोळे बंद चालू करायचे. हे बघा झालं, इथं सक्सेसफुल म्हणलेलं आहे. इथं बघू शकता इथं fetching details is ready, your Aadhaar is ready, proceed. तर इथं आहे की सहा अंकी तुम्हाला कोड टाकायचे आहे, म्हणजे पिन टाकायचे. जसं की मी टाकतो, तुम्ही तुमच्या ह्याच्या कन्फर्म करायचं, सहा अंकी काही टाका, कन्फर्म झालं. अशा प्रकारे इथं येऊन जातं. आता इथं जर याच्यावर जर क्लिक केला तर अशा प्रकारे आपलं आधार कार्ड दिसेल. डबल गेला तर क्यू आर कोड दिसेल. तर आपल्याला करायचे मोबाईल नंबर अपडेट करायचे आहे. इथं वर स्क्रोल करायचं, इथं बघू शकता माय आधार अपडेट, माय आधार अपडेटवर क्लिक करायचं. इथं बघू शकता तुम्ही की आता चार ऑप्शन आहेत आपल्याला मोबाईल नंबर अपडेट करायचे. दुसरा ऑप्शन आहे आधार अपडेट, ॲड्रेस अपडेट, तिसरा ऑप्शन आहे नेम अपडेट, चौथा आहे ईमेल I D update.
इथं आणि याच्या आधी कोणता कोणता अपडेट केला तुम्ही इथे माय पास्टवर क्लिक करून बघू शकता. तर आपल्याला काय करायचे, मोबाईल नंबर अपडेट करायचे. जर तुम्हाला ॲड ॲड्रेस अपडेट करायचा असेल तर त्याची त्याचा व्हिडिओ दुसरा आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. तर मोबाईल नंबर अपडेटवर क्लिक करायचा. इथं बघू शकता प्रोसेसिंग टाईम तीस दिवस म्हणले, पण तुमचा फॉर्म जो आहे ना चोवीस ते अठ्ठेचाळीस घंट्यामध्ये अप्रूव्ह होऊन जाईल. याची प्रोसेसिंग फीस पंच्याहत्तर रुपये आणि रिक्वायरमेंट काय, मोबाईल नंबर पाहिजे करंटचा आणि जुना आणि नवीनवाला मोबाईल नंबर, म्हणजे जो आता कनेक्टेड आहे म्हणजे लिंक आहे आधार कार्डला तो एक मोबाईल नंबर आणि तुम्हाला जो नवीन लिंक करायचा तो एक मोबाईल नंबर. स्टेप काय आहे बघा, current mobile number verification, new mobile number verification, face face authentication, make payment, completion of request. म्हणजे काय म्हणते, पहिल्यांदा करंट मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन करायचा, नंतर दुसऱ्यांदा नवीन मोबाईल नंबर, नंतर फेस, नंतर पेमेंट, त्यानंतर कंप्लीट झाल्यानंतर तुमची रिक्वेस्ट पेंडिंगमध्ये तिथं दाखवते. अठ्ठेचाळीस घंट्यामध्ये कंप्लीट होऊन जाईल. इथं कंटिन्यू करू. आता इथं ओ टी पी येऊन जाईल जुन्या नंबरवरती, आपल्याला आलेली आहे एकावन्न एकाहत्तर अठ्ठ्याण्णव, एकावन्न एकाहत्तर अठ्ठ्याण्णव. इथे सबमिट. जुना नंबर इथं दाखवलेला आहे, इथं बघू शकता जुना नंबर आलेला आहे. तर आपल्याला नवीन नंबर टाकायचा आहे, इथं न्यू नंबर टाकायचा. जसं मी टाकतो, हा मी टाकला तर सेंड ओ टी पी. आता नवीन नंबरवर ओ टी पी येणार. आली ओ टी पी बारा छप्पन एकावन्न, बारा छप्पन एकावन्न. इथं व्हेरीफाय. इथं बघू शकता नवीन मोबाईल नंबर व्हेरीफाय झाला आहे. New number O T P verified, proceed to face authentication, म्हणजे फेस हे करण्यासाठी ऑथेंटिकेटसाठी नेक्स्ट करायचं, फेस ऑथेंटिक. सेम त्याच पद्धतीने फेस वगैरे हे करायचं. रिकग्नाईज झाल्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे पेमेंटची. तर एकदा सक्सेसफुल आलं, हां आलं पेमेंटच्या जागी. आता इथं म्हणतात please pay processing seventy five rupees. आता इथं कन्फर्म आणि पेवर क्लिक करायचं. कन्फर्म आणि पे, फोनपे किंवा गुगल पे ज्याच्यातून करणार, डिटेल व्हेरीफाय झाले, पेवर क्लिक करायचं, पेमेंट करायचं. त्यानंतर तुम्हाला कन्फर्मचं येईल, पेमेंट कन्फर्म झालं, त्यानंतर तुम्ही ॲक्नॉलेजमेंट डाउनलोड करू शकता. चोवीस ते अठ्ठेचाळीस घंट्यामध्ये तुमचा एक होऊन जाईल, मोबाईल नंबर चेंज होऊन जाईल. अशाच भरपूर माहितीसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला भरपूर काही नवीन गोष्टी बघायला भेटतील.